स्वागत आहे तुमचं आपल्या Mission police bharti या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नाशिक शहर पोलीस शिपाईला जे जे महत्त्वाचे चालू घडामोडी म्हणा किंवा जी के म्हणा, काय काय महत्त्वाचं आहे या भरतीसाठी, मुंबई पोलीससाठी किंवा पुढच्या भरतीसाठी सर्वांना उपयुक्त असणारा व्हिडिओ आहे. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी या व्हिडिओला लाईक आणि शेअर मात्र नक्की करायचा आहे. तर पहिला प्रश्न आपण बघूयात, थोडंसं स्पीडमध्ये घेऊया कारण फक्त जी के आहे, कारण हे काय तुम्हाला पाठ करायचं नाही आहे किंवा हे काय सोडवून दाखवायची गरज नाही किंवा याचं एक्सप्लेनेशन आपल्याला गरज नाही. ठीक आहे, पहिला प्रश्न आहे आपला, पोलीस क्षेत्राशी संबंधित संशोधन करणारी संस्था कोणती? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी. काय उत्तर आहे याचं? ऑप्शन क्रमांक सी, बी पी आर आणि डी. त्याप्रमाणे पुढचा प्रश्न आहे आपला, महाराष्ट्र गुप्त वार्ता प्रबोधिनी कोणत्या ठिकाणी आहे? तर महाराष्ट्र गुप्त वार्ता प्रबोधिनी ही पुणे या ठिकाणी आहे. खूप वेळा खूप ठिकाणी हा प्रश्न विचारलेला आहे, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर तुम्ही काय करायचं आहे, नक्की लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, नक्की लक्षात ठेवायचं आहे, कारण या प्रश्नाचं उत्तर बऱ्यापैकी बऱ्या वेळा बऱ्याच वेळा आलेलं आहे. ठीक आहे, चला पुढे आपण बघूया. दहशतवादी संबंधित गुन्ह्याचा तपास काम करतेवेळी विशेषरित्या निर्माण करण्यात आलेली संस्था कोणती? मित्रांनो, तुम्ही मगाशी जो ऑप्शन वाचला होता त्यामध्ये तुम्ही रॉ पण बघितलं होतं. तर मित्रांनो, जे रॉ आहे ते बाहेरील कारवाईसाठी आहे, परंतु जे इंडिया इंडियामधील आहे किंवा बाहेरील आहे तर याला नॅशनल म्हणजे जे आपलं ए I N I A आहे, ठीक आहे, एन आय ए हे एक महत्त्वाची संस्था आहे जे तपास करते, जी दहशतवाद्यांसाठी खास करून डेव्हलप केलेली आहे किंवा ते तयार केलेली यंत्रणा आहे. लक्षात ठेवायचं आहे, दहशतवाद्यांसाठी खूप जण रॉला सिलेक्ट करतात, त्यामध्ये चुकून जातात आणि तसा तो तुमचा सिली मिस्टेक न होण्यासाठी मित्रांनो तुम्ही काय करायचं लक्षात ठेवायचं आहे की बाबा दहशतवादी आला तर त्याचं एन आय हे हे उत्तर यायला पाहिजे. पुढचं आहे इंटरपोल. इंटरपोल या संघटनेचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर मित्रांनो, हा प्रश्नसुद्धा बऱ्याच वेळा आलेला आहे. त्याचं उत्तर आहे लिऑन, फ्रान्स. त्याचं उत्तर काय आहे? लिऑन, फ्रान्स हे त्याचं उत्तर आहे. थोडंसं ऑप्शन खालीवर झालेले आहेत तर तेवढं मात्र समजून घ्यायचं आहे. ठीक आहे, पाचवा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय विपश्यना केंद्र नाशिक जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी आहे? तर तुम्ही ज्या ठिकाणचा पेपर देणार आहात त्या ठिकाणचा जिल्हा विशेष मात्र येणार आहे. नुकतंच मुंबई विशेष मी टाकून घेतलेला आहे, तुम्ही मात्र तो व्हिडिओ बघून घ्यायचा आहे. ठीक आहे, सहावा प्रश्न आहे, आशिया खंडातील सर्वात मोठी कांदा बाजारपेठ खालीलपैकी कोठे आहे? तर मित्रांनो, आशिया खंडातील म्हणलं आहे ना की भारतात ना महाराष्ट्रात, आशिया खंडातील सर्वात मोठी ही लालसगाव या ठिकाणची जी कांदा बाजारपेठ आहे ती मोठी आहे, त्यामुळे हा प्रश्न फेमस आहे. तर मित्रांनो, तुमच्यापैकी कोणी जर नोट्ससाठी तयारी नोट्स पाहिजे असेल, ज्या कोणी समजा आता तुम्हाला पी डी एफ पाहिजे असते ठीक आहे, क्वेश्चन पेपर पाहिजे असेल, काही जणांना जी के हा खूप वीक भाग असतो, जर त्यांना जी के वीक असेल तर त्यांना स्ट्रॉंग करायचं असेल बेसिकपासून टॉपिक वाईज तुम्हाला जी के पाहिजे, मराठी पाहिजे, गणित पाहिजे, बुद्धिमत्ता पाहिजे, असे सगळे एकशे एक पी डी एफ तुम्हाला या जे नोट्स आहेत, हे लक्ष करिअर अकॅडमीचे नोट्स आहेत त्यामधून तुम्हाला मिळून जातील. आणि सगळ्यात विशेष सांगायचं झालं तर याच्यामध्ये पंचवीस प्रश्नपत्रिका हे तुम्हाला स्पष्टीकरणासहित आहेत. म्हणजे पंचवीस प्रश्नपत्रिकांचे आणि पंचवीस स्पष्टीकरणा म्हणजे पंचवीस प्रश्नपत्रिका आणि त्यांचे स्पष्टीकरण असे पन्नास पी डी एफ आणि टोटल एकशे एक पी डी एफ जे की फक्त आणि फक्त मराठी, गणित, बुद्धिमत्ता, जी के या सगळ्यांचे टॉपिकनुसार आहे. टॉपिक समजतंय का तुम्हाला? म्हणजे पहिला नाम टॉपिक झाला तर नॉम टॉपिकवरचे प्रश्न काढलेले आहेत आणि त्याचे उत्तर तुम्हाला दिले आहेत. म्हणजे असे एकदम एकूण बारकाईने अभ्यास करून हे नोट्स बनवले आहेत. ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी हे जे स्क्रीनवरती जो नंबर दिसत आहे ऐंशी पंचावन्न सातशे चौऱ्याऐंशी सातशे पंचावन्न या नंबरला काय करायचं, तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे, तुम्हाला हे नोट्स फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयाला मिळून जातील. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प. मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला बघता क्षणी याचं उत्तर यायला पाहिजे, कारण हा खूप सोपा प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर आहे कोयना. ठीक आहे, जलविद्युतमध्ये कोयना हा खूप मोठा प्रकल्प आहे. मित्रांनो भारतामध्ये एकोणतीसावे राज्य कोणते आहे? जे भारतातील एकोणतीसावे राज्य आहे ते तेलंगणा हे राज्य आहे. परंतु आता सध्या मित्रांनो किती सध्या, आता हे मागचा प्रश्न झाला, तर सध्या तुम्हाला कमेंट करायचं आहे की बाबा सध्या भारतामध्ये सध्या भारतात किती किती केंद्रशासित प्रदेश केंद्रशासित प्रदेश आहेत, केंद्रशासित प्रदेश व केंद्रशासित प्रदेश व राज्य आहेत. ठीक आहे, सध्या महाराष्ट्रात केंद्रशासित प्रदेश आणि किती राज्य आहेत हे तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. हा प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे, एकोणतीसावे जरी तेलंगणा असेल तर तो सध्या आता काय झालं आहे, चेंज झालेला आहे, ते तुम्हाला कमेंट करून सांगायचं. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणता जो जिल्हा, कोणता जो सर्वोच्च शिखर आहे तो कोणता आहे? महाराष्ट्रातील दुसरे सर्वोच्च शिखर, पहिले तर तुम्हाला माहिती आहे सोळाशे सेहेचाळीस उंची असलेला कळसुबाई आहे, परंतु दुसरं जे आहे हे खूप ट्रिकी क्वेश्चन आहे, त्याचं उत्तर आहे साल्हेर. कसा महा कसा मी हसतो हे त्याचं आपण वाचत आलो होतो, पण मित्रांनो याचं काही ठिकाणी घनचक्करसुद्धा दिलेलं आहे आणि सॉरी घनचक्कर हे सुद्धा त्यामध्ये येतं, ते तिसरं किंवा चौथं यापैकी काहीतरी असेल, तुम्ही मात्र ते कन्फर्म करून घ्यायचं. परंतु पहिला आहे कळसुबाई, दुसरं आहे ते साल्हेर आहे. ठीक आहे, एक पाच सहा सात ह्याची काहीतरी उंची आहे, लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, दहावा प्रश्न बघा. ठीक आहे, दहावा प्रश्न आहे तुमच्यासाठी, दोन हजार चोवीसच्या अंतिम सामन्यामध्ये भारताला कोणत्या संघाने भारताने कोणाला पराभूत केले? म्हणजे उपविजेता संघ कोणता आहे? तर तो कोणता आहे? दक्षिण आफ्रिका, हे सर्वांना माहिती आहे. राज्यपालचे पद रिकामे झाल्यास ते पद कोण तात्पुरते सांभाळते? खूप छान प्रश्न आहे, राज्यघटनामधील आहे. तर उच्च न्यायालयाचे मुख्य आदेश जे असतील ते काय असतील? या राज्यपाल म्हणून ते त्या ठिकाणी काम पाहत असतील. ठीक आहे, त्या त्या राज्याचे. तर पुढचा आहे, नवीन तीन फौजदारी कायद्यांना राष्ट्रपतींनी केव्हा मान्यता दिली? अतिशय I am P question आहे, थोडासा वेगळा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. B N S B N S S आणि जे भारतीय पुरावा कायदा आहे ते भारतीय साक्ष अधिनियम झालं बघा, भारतीय साक्ष अधिनियम झालं आहे, ते तीन कायदे नवीन आहेत. हे प्रश्न थोडासा वेगळा आहे, एकदम भारी प्रश्न आहे. त्याची जी लागू कधी झालं, खूप ठिकाणी लागू केव्हा झालं, लागू केव्हा झालं तर ते कधी झालं, जे एक जुलै दोन हजार चोवीसपासून लागू झालं. परंतु हे प्रश्न थोडासा युनिक आहे. तर मित्रांनो डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये याची मान्यता दिली आहे. हा प्रश्न सर्वांनी काय करायचं आहे, लक्षात ठेवायचा आहे. तुम्हाला याच्यामध्ये सी आर पी सीला कोणतं रिप्लेस झालं आहे, I P सीला कोणतं रिप्लेस झालं आहे आणि इंडियन एव्हिडन्स ॲक्ट जे भारतीय पुरावा कायदा होतं भापुका, त्याला कोणतं नियम चेंज झालं हे तुम्हाला विचारणार म्हणजे विचारणार, हे सगळे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न आहे एन सी आर म्हणजे काय. आता एन सी आर म्हणजे काय, तर मित्रांनो तेरा नंबरचा प्रश्न आहे ते बघा. एन सी आर म्हणजे नॅशनल रजिस्टर ऑफ सिटिझनशिप. काय आहे? National N R C, me N C R वाचतोय, N R C national register of citizenship म्हणजे तुमचं नागरिकत्व म्हणजेच काय, N C N R C. ठीक आहे, लक्षात घ्या एन आर सी. नगर परिषदेचे प्रशासन चालवतात, नगर परिषदेचे प्रशासन कोण चालवतात? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, मुंबईला येऊ शकतो. मु-, मुख्य अधिकारी सी ओ हे आहेत. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, खास करून मुंबईला का, कारण ते नगर आहे पूर्ण, त्या ठिकाणी ग्रामीण भाग नाही. त्यामुळे भारतातील पहिली महानगरपालिका कोणत्या शहरात स्थापन झाली? आता पहिली जी महानगरपालिका आहे ती मुंबई, अ, चे मद्रास आणि चेन्नई या ठिकाणी स्थापन झालेली आहे. तुम्ही मुंबई करचाल, मुंबई नाही तर मद्रास आणि चेन्नई, मद्रास किंवा चेन्नई, जे पहिले पूर्वी मद्रास नाव होतं, आता त्याचं नाव चेन्नई झालेलं आहे, फक्त एवढंच फरक आहे. ठीक आहे, राष्ट्रीय स्तरावरील N S G N S जीच्या धर्तीवर महाराष्ट्रातील महाराष्ट्र राज्यातील विशेष पोलीस दल कोणते? एन एस जीच्या महाराष्ट्रातील फोर्स वन हे आता दल आहे. ठीक आहे, फोर्स वनची स्थापना कधी झाली हे तुम्ही मात्र कमेंट करून सांगायचं आहे. कोणता प्रश्न तुम्हाला कमेंट करायचा आहे? फोर्स वनची स्थापना महाराष्ट्रात केव्हा झाली आहे? पिकासो हे एक प्रसिद्ध टिंबटिंब होते, तर याचं उत्तर आहे पिकासो हे एक चित्रकार होते. मित्रांनो असे वेगवेगळे प्रश्न कधी कधी येतात, तर त्यामुळे हे असे विचित्र प्रश्न असतात. ठीक आहे, विचित्र प्रश्न असतात ते काय करायचे, लक्षात ठेवायचे आहेत. पुढचा प्रश्न आहे, फ्रेंच भाषा भारतातील कोणत्या केंद्रशासित प्रदेशाची अधिकृत भाषा आहे. अतिशय छान आणि अतिशय युनिक क्वेश्चन आहे, जे करून जेणेकरून बाकी बऱ्याच मुलांना पाहि माहिती असेल की पुदुचेरी म्हणजे फ्रान्सची या ठिकाणी शेवटपर्यंत सत्ता होती. ठीक आहे, त्यामुळं या ठिकाणची जी भाषा आहे ते त्या ठिकाणची अधिकृत भाषा फ्रेंच झालेली आहे. त्यामुळे पुढचा प्रश्न बघूया, आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालय कोट्या कोणत्या शहरात आहे? म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावरील जे जे गुन्हेगार आहेत त्यांचा लवाद म्हणजे कुठे त्याचं न्यायालय आहे? मित्रांनो, हा प्रश्न आंतरराष्ट्रीय न्यायालयाचा आहे आणि तो हेग या ठिकाणी आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, भारत देशाचे कृषी व शेतकरी कल्याण मंत्री कोण आहेत? भारताचे सध्याचे कृषी मंत्री कोण आहेत? बघा, तुम्हाला नितीन गडकरी नाव सारखं ऐकत असाल, शरद पवार हे नाव तुम्ही ऐकला सारखं ऐकलं असेल, त्यामुळं हे तर तुमचं ऑप्शनमधून कटलं, त्यामुळं या दोनपैकी एक असेल, म्हणून तो तुम्हाला कोणतं पाहिजे तर ते आहे शिवराज सिंग चौहान. त्यामुळे तुम्हाला काय काय पाठ करायचं आहे, भारताचे मंत्रिमंडळ, महाराष्ट्राचे मंत्रिमंडळ, हे दोन्ही तुम्ही पाठ करून ठेवायचं आहे. तर याचं उत्तर काय आहे, शिवराज सिंह चौहान. पुढचा प्रश्न आहे, यापैकी कोणता देश टी ट्वेंटी विश्वचषक आज पोवेतो जिंकलेला नाही? बाबा एखादा एक जण आहे की तो एकही वर्ल्ड कप जे टी ट्वेंटी आहे ते अजूनही जिंकलेला नाही. थोडक्यात सांगायला गेलं तर दक्षिण आफ्रिका आहे ज्याला चोकर्स असं ओळखलं जातं. यावर्षी त्यांना भारताला हरवून जिंकण्याचा चान्स होता, परंतु भारताने अतिशय दिमागदार कमबॅक करून आपला जो वर्ल्ड कप आहे तो जिंकला आहे. ठीक आहे, टी ट्वेंटीवरती जास्तीत जास्त प्रश्न येऊ शकतो किंवा टी ट्वेंटी टी ट्वेंटी कुठे झाला, कोणी आयोजन केलं होतं, त्याचा विजेता संघ कोणता, उपविजेता संघ कोणता, हे अशा प्रकारचे प्रश्न जे आहेत ते येऊ शकतात. मॅन ऑफ the series कोण होतं, शेवटच्या मॅचचं मॅन ऑफ the match कोण होतं, हे प्रश्न आहे ते तुम्हाला तोंडपाठ असेल थोडा, परंतु मुली आहेत त्या मुलींना काही जणांना माहीत नसतं. ठीक आहे, शेवटचे दोन प्रश्न उरलेत, थोडंसं कळस होता. ठीक आहे, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक आणि शेअर नक्की करत चला. पुढचा प्रश्न बघा, जी सेवन समूहाचे सन दोन हजार चोवीसचे संमेलन कोणत्या देशात आयोजित करण्यात आले होते? तर याचं उत्तर आहे इटली. जी सेवनचे दोन हजार चोवीसचे संमेलन इटली या देशात आयोजित करण्यात आले होते. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे, फ्रेंच ओपन दोन हजार चोवीस ही टेनिस स्पर्धा कोणत्या खेळाडूने जिंकली? जबरदस्त आणि एकदम छान क्वेश्चन आहे, कार्लोस अल्कराज. ठीक आहे, हे जे ओपन टेनिस स्पर्धा आहेत ना मित्रांनो, टेनिस स्पर्धा जेवढे पण आहेत तर ते सगळे काय करायचे आहेत, लक्षात ठेवायचे आहेत. ऑस्ट्रेलियन ओपन असेल, विम्बल्डन असेल, फ्रेंच ओपन असेल, ठीक आहे, आणि ते कोणते ग्रासवर खेळलं जातं, कोणते कोर्ट मॅट कोर्टवरती खेळलं जातं, हे सगळ्या गोष्टी तुम्ही काय करायचं लक्षात ठेवायच्या आहेत. याचं उत्तर उत्तर काय आहे तर कार्लोस अल्कराज. आता नुकतंच मित्रांनो ऑलिम्पिक झालेलं आहे. ठीक आहे, ऑलिम्पिक झाले ते ऑलिम्पिकवरती सुद्धा आधारित हे प्रश्न येणार आहे, कारण एक अडोतीस वर्षाचा युवक जवान या ऑलिम्पिकमध्ये टेनिस स्पर्धा जिंकलं, खूप मोठा तो खेळाडू आहे. त्याचं नाव तुम्हाला काय करायचं आहे, कमेंट करायचं आहे. बघूया तुमच्यापैकी किती मुलांना याचं उत्तर येतं. खालीलपैकी कोणते बल हे भारताचे केंद्रीय सशस्त्र पोलीस बल नाही? आता भारतामध्ये केंद्रीय सशक्त बल नाही, लक्षात ठेवा. एस एस बी आहे, तुम्ही एस एस बी बघितलं असाल, एस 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 जी डी मार्फत भरलं जातं. या, हे पण आहे इंडो तिबेटियन बॉर्डर पोलीस दल आणि आसाम रायफलसुद्धा आहे, जे आर्मी दलात आर्मी दलामध्ये येतं. फक्त राष्ट्रीय रायफल्स हे काय नाव मी जास्त कोण ऐकलं नसेल, परंतु हे नाही, म्हणजे हे तीन काय आहेत आहेत आणि राष्ट्रीय रायफल्स हे नाही. त्याचं उत्तर काय येईल? ऑप्शन क्रमांक डी हे त्याचं उत्तर असेल. जी पी एसचा फुल फॉर्म काय आहे? याचं उत्तर तुम्ही काय करायचं आहे, कमेंट करून सांगायचं आहे. मला पण कळेल की बाबा शेवटपर्यंत आपला व्हिडिओ कोण बघतं, कारण आपण एवढे भारी प्रश्न आहेत ते टायपिंग करून काढतो. तेरा ते चौदा मिनिट झालेले आहेत आपण व्हिडिओ बघतोय आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून खरंच खूप खूप आभार. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पार्ट थ्री पाहिजे असेल तर पार्ट थ्री म्हणून कमेंट करा आणि पुढचा जिल्हा कोणता पाहिजे असेल तर तो जिल्हा मला कमेंट करून सांगा, त्या जिल्ह्यावरती आपण व्हिडिओ घेऊया. ठीक आहे, व्हिडिओ थांबवतो या ठिकाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र.